नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या PT Marathi YouTube चॅनलवर. आज आपण अशा एक नव्या शासकीय योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, जी आपल्या देशातील 1.7 कोटी शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री जनधान्य कृषी योजना 2025. तर नेमकं काय आहे ही योजना, तर या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहे, अर्ज कसे करायचे आहे, अशी सगळी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचा आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना 2025 ही योजना 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे, भारतातील कमी उत्पादन असलेल्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आर्थिक, तांत्रिक आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून सशक्त करणे. तर या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार पुढील उद्दिष्टे साध्य करू पाहत आहे. बघा, शेतीतील उत्पादन क्षमता वाढवणे, त्यानंतर शाश्वत कृषी तंत्रज्ञान लागू करणे, आधुनिक उपकरण, ड्रोन, सोलार पंपासाठी अनुदान, त्याबरोबर शेतकऱ्यांना मार्केटशी थेट जोडणे, नैसर्गिक शेतीला चालना देणे. तर या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहे हे सुद्धा आपण आता पुढे बघू. ज्या जिल्ह्यामध्ये शेती उत्पादन कमी आहे असे शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्याचबरोबर लघु आणि सीमांत शेतकरी, शेतकरी गट, FPO, महिला शेतकरी, नैसर्गिक शेती करणारे शेतकरी, 18 वर्षांवरील भारतीय नागरिक. तर बघा, तर या योजनेतून नेमकं शेतकऱ्यांना कोणकोणते फायदे होणार आहे ते फायदे सुद्धा आपण पुढे आता लगेच बघू. तर बघा, शेतकऱ्यांना 50% पर्यंत अनुदानावर ड्रोन उपकरणं, 50% पर्यंत अनुदानावर ड्रोन व शेतीसाठी जे काही उपकरणं लागतात त्या उपकरणावरती शेतकऱ्यांना 50% पर्यंत अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर कृषी शिक्षण व प्रशिक्षण शिबिर, मार्केटिंगसाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहाय्य, सेंद्रिय शेतीसाठी खास निधी, त्याचबरोबर बियाणे, खतं आणि सिंचनसाठी अनुदान, त्याचबरोबर थेट बँक खात्यात पैसे ट्रान्सफर इत्यादी सुविधा आपल्याला या योजनेतून शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, तो जो अर्ज करायचा आहे तो आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे किंवा तुम्ही आपल्या अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा जाऊन अर्ज करू शकता. त्याची लिंक आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला जी कागदपत्रे लागणार आहे ती कागदपत्रे सुद्धा आपण लगेच बघू. बघा, आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक पासबुक आवश्यक. त्यानंतर अर्जाची जी स्थिती आहे ती आपल्याला ऑनलाईन सुद्धा तपासता येते. अर्जाची अंतिम तारीख जिल्ह्यानुसार बदलू शकते, त्यामुळे वेळेत अर्ज आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, बनावट माहिती दिल्यास अर्ज रद्द केले जाईल. केवळ पात्र शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर ट्रेनिंगसाठी खास व्हॉट्सअप ग्रुप तयार केले जातील. कृषी विभागामार्फत नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेसाठी खास प्राधान्य या ठिकाणी दिले जाणार आहे.
तर मित्रांनो, प्रधानमंत्री जनधान्य कृषी योजना ही शेतकऱ्यांच्या हातात ताकद देणारी आणि शेतीला नवे तंत्रज्ञान जोडणारी योजना आहे. ही माहिती गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. शेतकरी म्हणजे देशाचा कणा आणि कणा मजबूत असेल तर देश कधीही झुकत नाही. प्रधानमंत्री जनधान्य कृषी योजना ही एक संधी आहे, आपली शेती फक्त टिकवण्यासाठी नाही, भरभराटीसाठी. ही माहिती आपल्या गावातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं ही तुमची आणि माझी दोघांची जबाबदारी आहे. म्हणूनच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक ठेवा, शेअर करून आपल्या भावांना, बंधूंना, शेजाऱ्यांना ही माहिती द्या. आणि हो, असेच उपयोगी खरी माहिती घेऊन येत राहणार आहोत, म्हणून PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या माहितीपूर्ण आणि विश्वासार्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.